सौ तेरह सौ एक रुपया, तेरह दो, तेरह ग्यारह, तेरह तेरह रुपया, तेरह पच्चीस, तेरह सव्वीस, तेरह चाळीस, तेरह पचास रुपया, तेरह इक्यावन रुपया, तेरह साठ रुपया, सत्तर रुपया, एक तेरह ऐंशी, एक्याऐंशी, तेरह ब्याऐंशी, चौदा सौ, चौदा सौ ग्यारह, चौदा ग्यारह, चौदा सौ ग्यारह रुपया.
व्यापारी वर्गाने घेतला तातडीचा निर्णय, कांदा लिलाव पूर्ववत सुरू. गेल्या तीन दिवसाच्या सुट्टीनंतर आज दिनांक सव्वीस डिसेंबर रोजी उमराणे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याचे लिलाव सुरू करण्यात आले. मात्र बाजारभाव सातशे रुपयापासून ते नऊशे पर्यंत पुकारण्यात आले असता शेतकरी वर्गाकडून लिलाव बंद पाळण्यात आले. जर केंद्र सरकार नाफेडमार्फत बावीसशे रुपये दराने कांदा खरेदी करण्याचे बोलले जात आहे, तर कांद्याचे दर इतके कमी का? शेतकरी वर्गाचा व्यापारी वर्गाला खडा सवाल. नाफेडचे खरेदीदार कुठे आहेत? असतील तर त्यांनी I D कार्डचा वापर करावा व बाजार समितीमध्ये कोण नाफेडचा कांदा खरेदी करतो त्यांच्याकडून बॅनर लावावे, अशा तीव्र भावना शेतकरी वर्गाकडून ऐकायला मिळत आहेत. त्यानंतर लगेच दोन तासात व्यापारी वर्गाने तातडीने विचारविनिमय करून शेतकरी वर्गाला वेठीस धरणे योग्य नसल्याने पुन्हा मार्केट कमिटीकडून लिलाव पूर्ववत सुरू करण्याची सूचना मिळताच लिलाव दोन तासाने पुन्हा सुरू करण्यात आले. त्यानंतर कांद्याच्या दरात चारशे ते पाचशे रुपयेपर्यंत वाढ बघावयास मिळाली. सकाळच्या लिलावाच्या सुरुवातीलाच हाच बाजारभाव नऊशे ते अकराशे पर्यंत होता. नंतर तोच बाजारभाव चौदाशे ते पंधराशे पर्यंत बोली लागली. यामध्ये क्विंटल मागे चारशे ते पाचशे रुपये दराने अचानक वाढ कशी झाली, हे सर्व एकंदरीत बघता यांच्यात नक्की दोषी कोण, सरकार की व्यापारी? हे मोठे गौड बंगाल असून कांदा दराबाबत विचार विनिमय सुरू असताना व्यापारी वर्गही आपला हात धुवून घेत असल्याचे जनतेकडून बोलले जात आहे. या ठिकाणी मात्र शेतकऱ्यांचे मरण होत असल्याचे चित्र दिसून येत आहे. यावरती सरकार काही निर्णय घेईल का? सरकारकडून निर्यात बंदी लवकर उठेल का? सरकार अजून किती दिवस बघ्याचीच भूमिका घेणार, असा खडा सवाल जनता करत आहे. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
नमस्कार, मी शरदजी पवार. आपण बघत आहात एस नाईन न्यूज. एक पाऊल न्याय हक्कासाठी. गेल्या तीन दिवसापासून मार्केटांना सुट्ट्या, जे मार्केट बाजार समित्या होत्या यांना सुट्ट्या होत्या आणि आज पुन्हा एकंदरीत मार्केट पूर्ववत सुरू झालं. आणि आज जर बघायला गेलं तर चांगल्या पद्धतीने या ठिकाणी शेतकऱ्यांनी आपला मालही या ठिकाणी विकायला आणलेला आहे, आवकही त्या प्रमाणात आहे. परंतु आज पुन्हा एकदा हा कांद्याचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. जसं मागं आता चार दिवसापूर्वी काही आंदोलनं झाली, त्याच्यामध्ये जर बघायला गेलं तर त्या ठिकाणी नाफेडवाल्यांना एक तंबी दिली गेली होती की तुम्ही ज्या मंगळवारपासून प्रत्येक कांदा मार्केट ज्या असतील त्यामध्ये कांदा खरेदी करावा. कांदा खरेदी करत असताना त्या ठिकाणी शेतकऱ्यांना कळेल अशा पद्धतीने बॅनर लावावं आणि प्रत्येकाकडे एक I D card असावं की जेणेकरून शेतकऱ्यांना या गोष्टी कळायला हव्या की या नाफेडवाले आहे की व्यापारी आहे.
व्यापारी.
तो आज या ठिकाणी आज हजार ते अकराशे रुपये भावाप्रमाणे या ठिकाणी दर आज कांद्यांचे निघालेले आहेत आणि याच्यामध्ये शेतकरी अति अतिशय संतप्त झालेला आहे. आज जर बघायला गेलं तर खरोखर शेतकऱ्यांना कुठलीच गोष्ट अशी जर कांद्यांच्या बाबतमध्ये जर घ्यायला गेलं तर परवडत नाही. आज खतं महागडे झालेत, प्रत्येक आज दुष्काळाची स्थिती या देवळा तालुक्यामध्ये आहे आणि आज पुन्हा जर असाच प्रश्न या ठिकाणी निर्माण होत असेल तर या शेतकऱ्यांनी करायचं काय, हा मोठा प्रश्न आज या ठिकाणी उपस्थित होताना आपल्याला दिसत आहे. आपण आता शेतकऱ्यांशी संवाद साधला, अक्षरशः शेतकऱ्यांची एक दयनीय अवस्था जर बघितली तर एकदम खूप खराब आहे. आज कुठलीही आर्थिक कणा शेतकऱ्याच्या बाबतीत दिसून येत नाहीये आणि आज जर खरं बघायला गेलं तर आज हाच माल कमीत कमी बावीसशे ते तेवीसशे पर्यंत आज जायला हवा होता. जर कां जर आपण जर म्हणतो आहोत की मार्फत कांदा खरेदी झाला पाहिजे आणि सरासरी एकंदरीत बघायला गेलं तर सरसकट बावीसशे ते तेवीसशे रुपयाचा रेट त्याला मिळायला पाहिजे. इथं तसं होताना कुठलंही दिसून येत नाहीये. आज सर्व शेतकरी बांधव या ठिकाणी अक्षरशः त्यांचा उद्रेक होताना आपण बघतो आहोत, त्यांच्या भावनाही आपण जाणून घेण्याचाही प्रयत्न केला. जर खरं बघायला गेलं तर आता तर सरकार विरुद्ध सर्वात जण या शेतकरी बांधव मोठ्या प्रमाणात नाराज होताना आपल्याला दिसतो आहेत आणि खरं जर बघायला गेलं तर त्यांचं असंही या ठिकाणी म्हणणं आलेलं आहे की लवकरात लवकर या ठिकाणी सर्व आमदार खासदारांनी राजीनामे द्यावेत आणि या ठिकाणी प्रशासन बसवावं, अशा पद्धतीने आपण या भावना या शेतकऱ्यांकडून आपण जाणून घेतल्या आहोत. अजूनही काही शेतकरी बांधव आहेत आणि अतिशय तीव्र असे पडसाद या ठिकाणी उमटताना आपल्याला बघायला मिळत आहेत. काय सांगणार आहात आपण? नाव सांगा तुमचं.
दादा ना सागर बोरसे.
काय सांगणार आहात?
दादा, नाफेडने जर खरेदी केली ना, आम्हाला ऑनलाईन त्यांच्या बावीसशे रुपयाच्याच बिल पाहिजे. ते अकरा आणि बाराशे रुपये आम्हाला सरसकटच पाहिजे. अकरा बाराशे रुपये त्यांनी खरेदी चालणार नाही. त्यांच्या I D proof पाहिजे, सगळ्या गोष्टी पाहिजे.
काय आता काय करणार आहात, पुढं काय करणार आहात?
रोड बंद कर टाकू.
या इलेक्शन मध्ये नाशिक जिल्हाभर जेवढे गाव असतील यांनी सगळ्यांनी बहिष्कार टाकण्याचा असा ठराव करायचा आहे.
आता मार्केट बंद पडलेलं आहे, आता
त्यांच्या मशीन मध्ये फॉल्टिंग आहे.
मग ते तर
मार्केट बंद पडलेलं आहे, आपण काय करणार आहात आता?
बीजेपीच्या मशीन मध्ये फॉल्टिंग आहे.
रोड बंद
बीजेपी बीजेपीच्या मशीन मध्ये फॉल्टिंग आहे.
कांदा कांदा
जरी मी म्हणतो वोट करत नाही, हे म्हणतं मी वोट देणार, ते म्हणतं वोट देणार, एवढे लीडवर काय चालतं?
माझे कांदे मागच्या सोमवारी एकवीसशे रुपये जातात आणि आज तोच माल आहे. आज मंगळवार आहे, मार्केट बंद आहे तीन दिवसापासून म्हणून थांबलो.
सातशे आठशे रुपये हजार रुपये जातो.
तोच माल आज हजार अकराशे रुपये जातोय.
आपण दृश्याच्या माध्यमातून बघू शकता, आताच आपल्या बरोबर शेतकऱ्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे की माझाच माल एकवीसशे ते बावीसशे रुपये जात होता, या
पंधरा दिवसापूर्वी तोच माल पस्तीसशे रुपये जातो.
मंत्रींचे पगार वाढतात, सर्व माल शेतकऱ्यांनी जायचं.
दराने या ठिकाणी लिलाव चालू होता आणि आज जर अकराशे बाराशे रुपयाची तफावत आपल्याला बघायला मिळत असेल तर नक्की आम्ही करायचं काय, हा मोठा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहे. खरं जर बघायला गेलं तर खरोखर अतिशय ही एक सरकारच्या बाबतीत घेतलेला जो निर्णय हा म्हणजे शेतकऱ्यांचा एक पद्धतीने मरणच या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. दादा, एक तासापूर्वी मार्केट बंद शेतकऱ्यांनी बंद पाडलेलं होतं, पुन्हा पूर्ववत सुरू झालं, काय असं आपली बैठक झाली आणि काय निर्णय झाला याच्यामध्ये की पुन्हा आपल्याला सुरळीत करावं लागलं?
बैठक अशी झाली की लिलाव बंद करून किती वेळ करणार, शेतकऱ्यांना वेठीस धरू शकत नाही, आमचे शेतकरी आलेले असतात, त्याच्यामुळे जो भाव जातोय सरासरीच्या हिशोबाने त्या पद्धतीने जे जिल्हाभर मार्केट निघाले त्या हिशोबाने मार्केट रेट काढून लिलाव चालू आहे. व्यापारी वर्गांनी सर्वांना विनंती केली की ज्याला जसं पडता होईल त्या हिशोबाने शेतकऱ्यांना वेठीस न धरता शेतकऱ्यांना मोकळं करण्याचं काम करा आणि लिलाव काढून घ्या.
मग सुरुवातीला ज्यावेळेस मार्केट सुरू झालं होतं त्यावेळेसचे दर काय होते आणि आता तुम्ही पुन्हा बैठक झाल्यानंतर पुन्हा सुरू झाली?
सुरुवात झाली तेव्हाही दर दहा ते सतरा होते, आत्ताही दहा तेच रेट आहे, दहा ते सतराच रुपये रेट आहे.
मग असा काय विषय झाला होता शेतकऱ्यांमध्ये, आता का बंद नाही पाडलं त्यांनी, तेव्हाच का बंद पाडलं? मग
तर शेतकऱ्यांना आम्ही सांगून पाहिलं, नाफेडचे खरेदीदार कोणीच नाहीये, आम्ही भरपूर प्रयत्न केला पण कोणी नव्हतं, त्याच्या शेतकऱ्यांना किती वेळेस वेठीस धरणार?
आता पुढचा काही निर्णय आहे का? आजच्या दिवशी चालू केला आणि पुन्हा बंद वगैरेचा काही निर्णय घेणार?
नाही नाही, आता आज आजचा लिलाव तर काढू आहे, त्याच्यानंतर पुढची सूचना कमिटी दिली जाईल, कमिटी दिली.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.